यस, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. इयत्ता 10वीची आणि 12वीची बोर्डाची परीक्षा नुकतीच झाली. खूप चांगले पेपर तुम्हाला गेले असतील, त्याबद्दल काही वाद नाहीये. तर 10वीची परीक्षा नुकतीच 26 तारखेला संपली. शेवटचा पेपर भूगोलचा होता आणि जवळपास 2-2.5 महिन्यानंतर रिझल्ट लागणार आहे. तर रिझल्टच्या संदर्भातली एक महत्त्वाची बातमी आपण आता थोडीशी आपल्या कम्प्युटरच्या स्क्रीनवरती जाऊन बघूयात की रिझल्टच्या संदर्भातली नेमकी काय बातमी आहे, रिझल्ट तुमचा नेमका कधी लागू शकतो. तसं जर बघायला गेलं तर इयत्ता 10वीचा जो निकाल आहे तो दरवर्षी जूनच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये लागतो शक्यतो, आणि 12वीचा निकाल जो आहे तो मे महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये लागतो. तर यावर्षी रिझल्टची नेमकी काय अपडेट आहे तर ती जाऊन बघूयात आपल्या कम्प्युटरच्या स्क्रीनवरती. ठीक आहे, तर बघा मित्रांनो, आता कम्प्युटरची स्क्रीन जी आहे ती या ठिकाणी तुम्हाला आता दिसेल. एकच मिनिट फक्त, कम्प्युटरच्या स्क्रीनवरती आपण व्यवस्थित जरा बघू सगळ्या गोष्टी. एक मिनिट, हा यस. तर बघा कम्प्युटरच्या स्क्रीनवरती जाऊन या ठिकाणी ही जी बातमी आहे, यंदा 10वी 12वीचा निकाल वेळेत आणि सकाळमधली बातमी आहे, तर नेमका कधी कसा निकाल लागू शकतो त्यावरती चर्चा करू. पण चर्चा पुढे नेण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे, बरीच मुलं व्हिडिओ बघतायत पण व्हिडिओला लाईक नाही केला अजून, तर लाईक नसेल केलं तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून त्या बाजूचं बेलचं बटन पण दाबून टाका, म्हणजे जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. बघा मित्रांनो, या ठिकाणी दिले बोर्ड एक्झाम रिझल्ट, यंदा 10वी 12वीचा निकाल वेळेत, बोर्डाकडून प्रयत्न, उत्तरपत्रिका तपासणीचे काम जलद. तर बघा इथं दिलंय, छत्रपती संभाजीनगरवरून बातमी आहे. राज्य मंडळातर्फे घेण्यात येत असलेल्या 12वीच्या परीक्षा संपल्या, 10वीचा केवळ एक पेपर राहिला, म्हणजे तो पण झालेला आहे. बातमी थोडीशी 23 मार्चची आहे, त्याच्यामुळे सध्या वेळेत निकाल लावण्याच्या दृष्टिकोनातून बोर्डाकडून प्रयत्न असून एप्रिल महिन्यातच परीक्षकांकडून उत्तरपत्रिका तपासणीचे काम करून घेण्याचे नियोजन बोर्डाने केले आहे. म्हणजे एप्रिल महिन्यापर्यंत संपूर्ण पेपर जे आहेत ते तपासून झाले पाहिजेत, जेणेकरून त्याच्यानंतर मग निकाल लावणं, कॅल्क्युलेशन करणं, त्याच्या प्रिंट वगैरे या इतर सगळ्या गोष्टी असतात ते त्या सगळ्या होतील. म्हणजे पहिलं एप्रिल महिन्यामध्ये टार्गेट आहे बोर्डाचं की एप्रिल महिन्यामध्ये सगळे जे काही पेपर आहेत ते तपासून झाले पाहिजेत. ओके, पुढचा मुद्दा आहे, maharashtra राज्य मंडळामार्फत 21 ते 19 मार्च दरम्यान 12वीची परीक्षा घेण्यात आली, बरोबर. तसेच 1 ते 26 मार्च पासून 10वीची परीक्षा घेतली जाणार आहे. 26 मार्चला 10वीचा भूगोलाचा पेपर होणार, तो झाला पण. आणि यंदा छत्रपती संभाजीनगर विभागातून 10वीच्या परीक्षेला 1 लाख, आता तसं maharashtra तून खूप सारे आहेत बघा. तर एकंदरीत हा एक मुद्दा या ठिकाणी आपल्याला दिसतोय की 10वीचा आणि 12वीचा जो पेपर आहे तो झालेला आहे पेपर, आणि जो निकाल जो आहे तो वेळेवरती लागेल. म्हणजे 12वीचा निकाल जो आहे तो मेच्या एंडिंग पर्यंत लागेल आणि आता 10वीचा जो निकाल आहे तो जूनच्या जवळपास पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात, म्हणजे 8, 9, 10 जून किंवा 7, 8, 9, 7 ते 10 जूनच्या दरम्यान वगैरे निकाल जो आहे तो लागत असतो. ठीक आहे, तर आताच्या चर्चेमध्ये मित्रांनो इथंच थांबूयात. नक्कीच व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका मित्रांनो. सर्वांना बाय आणि धन्यवाद, तुम्ही संपूर्ण व्हिडिओ पाहिले त्याबद्दल मी सर्वांचा मनापासून आभारी आहे. ओके, बाय मित्रांनो, धन्यवाद.